धुळ्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक शुभम भिकादेव यांना 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर रंगेहाथ जेरबंद केले आहे. एका तक्रारदाराने वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजने अंतर्गत जेसीबी खरेदीसाठी इंडसइंड बँकेकडून 24,96,000 रुपयांचे कर्ज घेतले होते. कर्जाचे 18 हप्ते वेळेवर भरल्यानंतर शासनाकडून व्याजाची रक्कम परत मिळवण्यासाठी त्यांनी जुलै 14 रोजी जिल्हा समन्वयक शुभम देव यांची भेट घेतली. मात्र देव यांनी हा प्रस्ताव मुंबईतील मुख्य कार्यालयाकडे पाठवण्यासाठी तक्रारदाराकडे 5,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली आणि पैसे दिल्याशिवाय प्रस्ताव पुढे पाठवणार नाही अशी थेट धमकी दिली. यानंतर तक्रारदाराने थेट धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. एसीबीच्या पथकाने तक्रारीची पडताळणी करून सापळा रचला आणि जुलै 16 रोजी धुळे शहरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्त्यावर शुभम देवला लाचेची रक्कम स्वीकारताना अटक केली. त्यांच्याविरोधात धुळे शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे व अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे आणि त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली आहे. या घटनेमुळे सरकारी योजनांमधील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.